बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये पहिला स्पर्धक अभिनेत्री दीपाली सय्यदची एंट्री झालेली आहे. दीपाली ही मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. दुसरा स्पर्धक अभिनेता सागर कारंडे हा देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालाय. तिसरा स्पर्धक म्हणून खानदेशी गायक सचिन कुमावत हा देखील सहभागी झालाय. चौथा स्पर्धक मॉडेल व अभिनेत्री सोनाली राऊत ही देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झाली आहे. पाचवा स्पर्धक अभिनेत्री तन्वी कोलते ही देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेली आहे. तर सहावा स्पर्धक अभिनेता आयुष संजीव हा देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालाय. तर सातवा स्पर्धक फोकस इंडिया म्हणून प्रसिद्ध असलेला सोशल मीडिया स्टार करण सोनावणे हा देखील बिग बॉसमध्ये सहभागी झालेला आहे. तर आठवा स्पर्धक सोशल मीडिया स्टार प्रभू शेळके हा देखील बिग बॉसमध्ये सहभागी झालेला आहे. तर नववा स्पर्धक मराठी गायिका पराजक्ता शुक्रे ही देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेली आहे. तर दहावा स्पर्धक रोडीजमध्ये सहभागी झालेली रुचिता जामदार ही देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेली आहे. तर अकरावा स्पर्धक सोशल मीडिया स्टार अनुश्री माने ही देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेली आहे. तर बारावा स्पर्धक मराठी आणि हिंदी अभिनेता राकेश बापट हा देखील बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये सहभागी झालेला आहे. तर तेरावा स्पर्धक सोशल मीडिया स्टार आणि बॉडीबिल्डर रोशन भजनकर हा देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेला आहे. तर चौदावा स्पर्धक समाजसेविका दिव्या शिंदे ही देखील बिग बॉसमध्ये सहभागी झालेली आहे. तर पंधरावा स्पर्धक नृत्यगणा राधा पाटील ही देखील बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेली आहे. तर सोळावा स्पर्धक फिटनेस फ्रेक आणि मॉडेल ओमकार राऊत हा देखील सहभागी झालेला आहे. तर हिंदी टेलिव्हिजन अभिनेता विशाल कोटियन हा देखील बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये सहभागी झालेला आहे. तर हे सतरा स्पर्धक बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेले आहेत. यापैकी तुम्ही कोणाला सपोर्ट करणार, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.